किती राडा झालाय मावशे.
काय करावं, राडा झाला तरी काढावं लागतं राडा झाला.
किती राडा झाला इकडं. टीव्ही पशी तर किती आहे.
लय आहे ना. कपडे कसे वाळले नाहीत ग?
पाऊस आला होता ना.
कवा आला होता पाऊस?
आला होता दुपारी.
आलता बाई पाऊस?
हम्म.
म्हणून कपडे नाही वाळले.
हा, ह्या बी घरामध्ये किती राडा झालाय.
आता काय करावं, सगळं पाणी पाणी झालं या.
लय पाणी झालंय.
आमचे कपडे भिजवले सगळे, काढले का म्हणून नव्हते?
काढले होते, ओलेच होते कपडे.
सगळे कपडे वलेच होते.
हम्म.
होय. ते 300 रुपये ठेवले होते, बाहेर घेऊन गेला काय?
काय की घेऊन गेला असन.
तरी पण मला पैसे लागलाय महागायला.
ह्या पिशव्या कसल्या अडकवल्यास?
जाऊ दे आता, काय त्याला पिशव्याला. सगळे कपडे वाले कशाला, कसे कपडे आहेत?
तू सकाळी ओलेच वाळू घातले होतेस.
म्हणजे तुला एवढा एवढा बी नव्हता ग आला पाऊस.
मग ओलेच होते, मग भैया म्हणला काढ.
काय पोरगी मम्मा म्हणायला लागली, मम्मा आली काय तिची?
हा, ही मम्मा तिची.
मम्मा आली, आंघोळ करून आली तिला. हो. पाणी आलं तुमच्या इकडं?
Thank you.
काय कपाटात टाकावं लागतं.
Welcome.
कपाटात तरी कसे टाकावं ग हे साड्या, नुसतं वल्या किचकिच आहे. हे असं.
पडलं बघ काय की.
चहा करावा लागेल.
चल बरं, गणपती देते जरा.
हे कपडे कुठं कुठं ठेवा म्हणून पंचायत पडली आहे बघ.